जळगाव जिल्हा, भडगाव तालुका आणि एक अशी घटना जिनं संपूर्ण महाराष्ट्र हादरवून टाकला. शाळा म्हणजे सुरक्षिततेचं ठिकाण, आई वडील जिथे विश्वासाने आपली लेकरं सोडतात, पण इथे तो विश्वासच पाण्यात बुडाला. नर्सरीत शिकणारी दोन चिमुकली मुलं, वय अवघं तीन चार वर्ष, पाठीवर छोटीशी दप्तरं, डोळ्यात निरागस स्वप्न. नेहमीसारखी ती शाळेत आली होती, पण काही क्षणातच सगळं बदलून गेलं. शाळेच्या आवारातच एक उघडा नाला होता. कोणतंही संरक्षण नाही, कोणतीही जाळी नाही, कोणताही शिक्षक तिथे नव्हता. त्या चिमुकल्यांचा पाय घसरला आणि दोघेही त्या नाल्यात पडले. कोणी पाहिलं नाही, कोणी थांबवलं नाही आणि काही क्षणातच दोन्ही निष्पाप जीव पाण्यात गुदमरले. थोड्या वेळानंतर शाळेत गोंधळ उडाला. शोध सुरू झाला आणि नाल्यात त्या दोन निष्पाप देहांचा शोध लागला. रुग्णालयात नेण्यात आलं, पण डॉक्टरांनी एकच वाक्य सांगितलं, आता उशीर झाला आहे. त्या क्षणी आईवडिलांचं जग कोसळलं. सकाळी हसत शाळेत गेलेली लेकरं संध्याकाळी परत आलीच नाहीत. या घटनेनंतर शाळेच्या निष्काळजीपणावर गंभीर प्रश्न उपस्थित झाले आहेत. इतक्या लहान मुलांची शाळा आणि उघडा नाला, कोण जबाबदार? प्रश्न आहे शाळांमधील सुरक्षिततेचा, प्रश्न आहे पालकांच्या विश्वासाचा आणि प्रश्न आहे निष्काळजीपणामुळे गमावलेल्या आयुष्यांचा. ती दोन मुलं परत येणार नाही, पण किमान अशा घटना पुन्हा घडू नयेत यासाठी तरी कोणीतरी जबाबदारी घेणार का? ही फक्त बातमी नाही, हा एक गंभीर इशारा आहे.